मंडळी, लोकं तुम्हाला भाव देत नाहीत तर स्वतःची किंमत वाढवण्यासाठी हे पंधरा नियम कटाक्षानं पाळा. आजकालचा जमाना असा आहे की लोकं स्वार्थी झालेत. कुणालाही आदर, मान, सन्मान द्यावा असं त्यांना वाटत नाही. पण आपण इतरांच्या वागणुकीमुळं किंवा आपल्या स्वतःच्या वर्तवणुकीमुळं अपेक्षित मान मिळवण्यात अपयशी ठरतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला लोकं किंमत देऊ देत अगर न देऊ देत, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी काही नियम आहेत, ते आपण पाळूया आणि आपली किंमत वाढवूया. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्ही केलेलं पुढील प्लॅनिंग कुणालाही सांगू नका. तुमचं प्लॅनिंग कुणालाही सांगणं टाळणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकजण तुमच्या योजनेला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलंच असं नाही. काही लोकं तुमच्या कल्पनेवर टीका करतील, तुमचं मनोबल कमी करतील किंवा तुमच्या योजनांची माहिती घेऊन स्वतःसाठी त्याचा उपयोग करून घेतील. त्यामुळं आपले सगळे फ्युचर प्लॅन्स आपल्याजवळ ठेवा, प्रत्येकाला सांगत बसू नका. दुसरी गोष्ट, स्वतःला दोष देऊ नका. जीवनात यशस्वी होण्यासाठी चुकांमधून शिकण्याची प्रवृत्ती महत्त्वाची असते, पण स्वतःला सतत दोष देणं हे मनोबलासाठी हानिकारक ठरतं. प्रत्येक माणूस काही ना काही चुका करतो, कारण चुकांमधूनच आपण अनुभव घेतो आणि सुधारतो. अयशस्वी होणं किंवा एखादी गोष्ट बरोबर न होणं यातून आत्मचिंतन करा, पण त्यासाठी स्वतःला दोष देऊ नका. स्वतःला दोष देत राहिल्यास आत्मविश्वास कमी होतो, निराशा येते आणि पुढील प्रयत्नांवर परिणाम होतो. तुम्ही स्वतःला दोष देण्याऐवजी त्यातून योग्य धडा घ्या. यश मिळवण्यासाठी शांत डोक्यानं आणि सकारात्मक विचार करा. तिसरी गोष्ट, संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात असू द्या. संघर्ष हा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे आणि हा संघर्ष नेहमी एकट्यानेच करावा लागतो. तुमच्या ध्येयाचा पाठपुरावा करण्यासाठी प्रत्येकजण तुमच्यासोबत असेलच असं नाही. कधीकधी तुम्हाला संपूर्ण प्रवास एकट्यानंच पार पाडावा लागतो. अशावेळी स्वतःवर विश्वास ठेवणं आणि स्वतःला मानसिक आधार देणं खूप महत्त्वाचं ठरतं. बाकी कुणी तुम्हाला मानसिक आधार देऊ न देऊ, स्वतःच स्वतःसाठी उभं राहायचं आणि लढण्यासाठी सज्ज करायचं. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वार्थी लोकांपासून दूर राहा. स्वार्थी लोकं नेहमी स्वतःच्या फायद्यासाठी तुमचा उपयोग करून घेतात, पण तुमच्या अडचणीच्या वेळी ते तुमच्यासोबत नसतात. अशा लोकांकडून काही अपेक्षा ठेवल्यास निराशा हाती लागते आणि तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. त्यामुळे अशा लोकांपासून दूर राहा, फार महत्त्व देऊ नका. तुमच्या आयुष्यात काय घडतंय यावर नियंत्रण ठेवणं हे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे, इतरांच्या मतांवर नाही. जर तुम्ही सतत लोकांच्या अपेक्षांनुसार जगायचं ठरवलं तर मात्र तुम्हाला जगणं मुश्किल होईल. तुमचं स्वतःचं अस्तित्व नष्ट होईल. इतकी लोकं स्वार्थी असतात. सहा नंबर, लोकांचा स्वभाव ओळखा. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो आणि त्यानुसारच त्याचं वागणं असतं. काही लोकं तुमचं भलं होण्यासाठी मदत करतील तर काही फक्त तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. अशा वेळी तुमच्यासमोर येणाऱ्या लोकांचा स्वभाव समजून घ्या आणि त्यानुसार तुमचं वागणं ठरवा. तुमच्या आजूबाजूला असे अनेक लोकं असतील. रोज तुम्ही कितीतरी लोकांना भेटत असाल. त्यातून तुम्हाला सपोर्ट करणारी लोकं कोण आहेत, तुमची निंदा करणारी लोकं कोण आहेत हे पहिल्यांदा ओळखायला शिका. असा बदला घ्या. तुमच्या अपमानाचा बदला कधीच भांडण किंवा वाद घालून घेऊ नका, तर यशस्वी होऊन घ्या. ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं किंवा तुमच्या कर्तृत्वाने दाखवून द्या की तुम्ही किती सक्षम आहात. वादविवाद केल्यानं फक्त नकारात्मकता वाढते, पण यशस्वी होऊन तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता. तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीनं हिणवलं असेल की तुम्ही काही करू शकत नाही, तर त्या व्यक्तीसमोर तुमचं कर्तृत्व सादर करून त्याला तुम्ही उत्तर द्या. शांततेनं घेतलेला असा बदला अधिक जिव्हारी लागतो.